तर हे बघा, आता याच्यात किचन सगळं आवरून झालं आहे. हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर सकाळचे 6 वाजले. सुरुवातीला मी व्हिडिओचा आवाज म्यूट केला नाही, कारण पक्ष्यांचा आवाज वगैरे आणि सकाळी सकाळी थोडासा पाऊस पण येत होता. तर बघा किती मस्त आवाज येत होता पक्ष्यांचा त्याच्यामुळे मग व्हिडिओचा आवाज मी तसाच ठेवला. आणि त्याच्यानंतर मग बाकीचं माझं जे दररोजची कामे असतात ना ती सगळी आवरून घेतली. आणि इथे देवपूजा मस्त, म्हणजे देवपूजा तर नाही केली पण देवाला दिवा वगैरे लावून घेतला व्यवस्थित. आणि इथं चालली नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यामध्ये इथं शिरा बनवते आणि माझा चहा झालेला आहे, माझा उपवास आहे, त्याच्यामुळे मी काय खाणार नाही शिरा, फक्त मुलांसाठी आणि साहेबांसाठीच नाश्ता आहे. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ आला नाही, कारण आत्ता कसं नवरात्रीसाठी आपली cleaning चे कामं होते, मग त्यातून मी ना मला वेळच भेटत नव्हता, कारण एकटीलाच एवढं सगळं आवरायचं. कुणी मदतीला असलं ना की मग जरा मदत होते, म्हणजे बरं पडतं थोडंसं. आणि एवढ्यात साहेब पण घरीच होते, त्यांची पण तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मग मी काय व्हिडिओच्या वगैरे नादात पडले नाही. म्हटलं नंतर कंटिन्यू करता येईल आणि cleaning पण तोपर्यंत होऊन जाईन आपली. तर आता घट बसले, त्याच्यामुळे दररोज काही देवपूजा वगैरे करत नाही. ज्या दिवशी घट बसायचे त्या दिवशी करतात. तर आज आहे ghatsthapana चा दुसरा दिवस. तर माझ्याकडे काय रेड कलरची साडी नव्हती, तर आहे पण काठापदराची आहे, त्याच्यामुळे मग ती घालण्याला थोडीशी डिफिकल्ट, काम करायला थोडंसं डिफिकल्ट होतं चांगल्या साड्या घालून, म्हणून मी हीच वेअर केली. याच्यात लाल फुलं वगैरे आहे. तर नाश्ता वगैरे झाला, सगळ्यांना दिला. त्याच्यानंतर लगेच भाजी टाकली. तर मागच्या आठवड्यात काय भाजीपाला आणला नव्हता, त्याच्यामुळे मग भाजीला काही नव्हतं, तर मुगाची भाजी बनवली मी. आणि त्याच्यानंतर मग सगळे गेले, मुलं शाळेत गेले आणि इथं माझे भांडे वगैरे चालू होते घासायचे. बाकीचं झाडून वगैरे सगळं झाले, तर भांडे पण ऑलमोस्ट होत आलेत, फक्त फरशी वगैरे पुसायची राहिली. तर कपडे पण धुवून आले मी आधीच. म्हटलं ऊन पाऊस वगैरे येईन, त्याच्यामुळे म्हटलं कपडे वगैरे आधीच धुवून टाकावेत. तर इथं देवापाशी मी पुसून घेते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर रांगोळी पण काढायची मला. तर फरशी वगैरे सगळं आवरून झालं माझं. त्याच्यानंतर इथं मी माझ्यासाठी खिचडी करायला घेतली. तर मस्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची खलबत्त्यात कुटून घेतली आणि मग त्याच्यानंतर खिचडी वगैरे बनवून घेते, देवाला नैवेद्य वगैरे दाखवते. आणि आता उशीर झाला, 1 वाजला आहे मला खिचडी खायला पण. तर खिचडी वगैरे खाऊन घेते. तर खिचडी वगैरे खाल्ली, त्याच्यानंतर दुपारी आराम केला आणि शिव पण आला होता शाळेतून. तर मग म्हटलं चल मला एवढ्या ज्या आपल्या गाद्या आहेत ना तर त्याच्या खोळी घालू आपण. तर ह्या गाद्या आहे ना खूप मोठ्या मोठ्या झाल्यात, जड एकटीला काही जमत नाही खोळी वगैरे घालायला. आता नवरात्राची cleaning केली सगळं, तर त्याच्यामुळे इथं तुम्हाला कोपऱ्यात दिसत असेल बघा पावसातून खिडकीचं पाणी आलं आहे, तर कसे डाग वगैरे पडलेत खिडकीच्या तिथं, तर ते एकदा पुसून घ्यावं लागतील. आत्ताच सगळं cleaning केलं होतं पण परत बघा असं झालं आहे, त्याच्यावर एकदा कापड फिरावं लागेल. आणि इथं सगळं दोघांनी मिळून मस्त अशी खोळ घालून घेतली आणि दुसऱ्या एक गादीची खोळ घालायची राहिली तर ती पण घालून घेतली दोघांनी. आणि ह्या उशा बघा खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळे ज्या आपल्या बेडशीटवर कवर येतात ना पिलोचे तर ते त्यांना बसत नाही, त्याच्यामुळे असे एक्स्ट्राच्या मोठे जे बेडशीट सॉरी उशांचे कवर असतात ना ते घ्यावं लागतात. बेडशीटवर मॅचिंग भेटतच नाही, म्हणजे त्या साईजचे खूप मोठे आहेत त्या, त्याच्यामुळं. तर हा शेजारचा मुलगा आला होता आणि घरात एक कुरकुऱ्याचं पॅकेट होतं, तर शाश्वतीने आणलं होतं. ती म्हटली देऊ का मम्मी हर्षूला, म्हटलं दे चल. तर मग तिने त्याच्यासाठी दिलं होतं आणि त्याला मी म्हटलं की मम्मी रागवण, पण तो म्हणला नाही नाही नो नो म्हणत होता तो. तर मसाल्याचा डबा बघा किती सुंदर आणि नीटनेटका दिसतोय. तर असा मसाल्याचा डब्बा मी भरून ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मुलांना खायची होती kajukariची भाजी, तर इथं तीच बनवते. मस्त जिरे टाकले, तेलात तडतडू दिले, नंतर मस्त बारीक असा कांदा कट करून घेतला आणि कांदा वगैरे परतूस तर म्हटलं टोमॅटो आणि ते मिक्सरमधून बारीक करून घ्यावं. तर काजू आहे ना मी आधीच भिजू घातले होते गरम पाण्यात थोडेसे, कारण मुलं जास्त आता तिघंच आहे खायला, त्याच्यामुळे मग जास्त प्रमाणात नाही बनवायची, थोडीच बनवायची. तर काजूचं प्रमाण पण मी थोडंच घेतलं आणि एकच टोमॅटो घेतला आहे चिरून, त्यातच लसूण टाकला आहे आणि जे भिजवलेले गरम पाण्यात भिजवलेले काजू होते ना, ते पण थोडे मऊ होते, मग ते पण त्याच्यात टाकते. लसूण, टोमॅटो आणि काजू असे एकत्र प्युरी करून घेते आणि नंतर मग लगेच प्युरीला चांगलं तेल सुटूस्तवर आपल्याला परतून घ्यायची. तर हे बघा, इथं पेस्ट वगैरे करून झाली माझी आणि आता ही प्युरी ना मस्त अशी फ्राय करून घेते, म्हणजे परतून घेते. तर इथं बघा, मस्त अशी कांदा आपला लाल झाला आहे. आता त्यात प्युरी टाकून घेते. तर प्युरी तुम्हाला पांढरी दिसत असेल कारण त्यात काजू टाकले ना त्याच्यामुळे, आणि लसूण पण टाकलं. आलं काय नव्हतं तर आलं नाही टाकलं मी, स्किप केलं आलं. आणि खूप छान भाजी झाली होती बरं का. मुलं म्हटले मम्मी खरंच छान झाली भाजी. तर मुलांना खूप आवडली, साहेबांनी पण खाल्ली. सॉरी, कमी तिखट टाकलं होतं मी, जास्त नव्हतं टाकलं. एवढ्यात आम्हाला तिखट जमत नाही, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी कमीच तिखट टाकलं होतं. आणि सध्या इकडं गॅस मांडला आहे मी, कारण तो गॅस आहे ना अजून जोडलाच नाही आहे किचन वाट्यावर, तर मग इथं मांडला आहे. आणि मस्त अशी भाजी परतायला घातली. तर चला मग पटपट आवरते आणि नंतर बोलते मग तुमच्यासोबत.
बघा किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. अजून तर मसाले टाकायचे, मसाले टाकल्यानंतर आणखी सुटेल. तर आता याच्यात मी मसाले टाकून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आता याच्यात मी मसाले टाकले आणि काजू थोडेच टाकलेत, कारण मुलं खात नाही, त्याच्यामुळे मी पेस्ट करूनच टाकले होते काजूची. आणि आता वरून थोडेसे टाकते. छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आता त्याच्यात हे ना हे गरम पाणी करून ठेवलं आहे मी, तर हे टाकते त्याच्यात. तर हे बघा किती छान मस्त कलर आला आहे. तर आपल्याला 7-8 मिनटं आहे ना चांगली उकळू द्यायची भाजी. आणि वरून मस्त कस्तुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर घालायची भाजी शिजल्याच्या नंतर. चला मी तवर ना बाकीचं आवरून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला मग चांगली शिजल्यावर.
तर जेवण वगैरे झाले आणि मस्त इथं किचन वगैरे क्लीन करून घेतलं, भांडे पण घासून घेतले. मुलांना भाजी खूप आवडली होती. आणि चला मग, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला subscribe नक्की करा. आता इथून पुढं मी कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये सांगा. बाय.